काय होय वा?
काय
आवा दररोज तुमच्याकडे जनावरांना पाणी पाजायची हाय. मी माझ्या संग ही करा, आपण वाटून राव, वाहिलं राव. ती हो का ही घर घर आहे का त्याच्या पलीकडे तुमच्या भावाला देऊन अलीकडे आपल्याला राहू द्या हे सगळं रान.
हा, तुझ्या बापान तसं केलं होतं.
आणि ते तुमच्या नावे करू नका, आता माझ्या नावे करा. मग का नाही आपण दोघं तुम्हाला कसलं सगळं काम लावत नाही. एका जागेला बसून मी सगळं करते जनावराचं घरातलं सगळं सगळं. फक्त तुम्ही बाजारी आणा, दुसरं काय सकट करू नका. माझं ऐका तेवढं.
राहिले त्या घरात राहा की गपचीप. अजून तुला आशा किती सुटली?
अशा म्हणजे मला पाहिजे आहे तुम्ही एवढे दिवस अजून काहीच घेतलं नाही मला.
तू जा की तिकडे पडेल्या पडेल्या बाजूला तिकडे घेऊ चल.
काय पडेल बाजूला तिकडे काय आहे?
की त्याला द्यायचं.
घर हाय का काय शेड हाय का जनावर आहे ते काय आहे ते?
अगं पण मी थोरलाय, ती धाकटाय.
हं.
थोरला खट्यात जातो, धाकट्याला वर येतो.
होय, डॉक्टर का वर आणायचा या थोरल्याला काय माराव काय मग?
हा, तसं असतंय. त्याला उचलाय असतो इसा पहिल्यांदा उचलाय असेल तर.
हा, बर मग मागचं उचलायला लावतास मी.
हा हा, तुझ्या बाण केलं. अगं ह्या घराचा सगळा मालक निलेश भाऊ आहे आता.
होय निलेश भाऊ असं म्हणताय म्हणून तर निलेश भाऊ उड्या मारतो या.
तुझ्याला काय नाही.
भावाला वाटतंय हाय भाऊ माझ्या जागा म्हणून भाऊ सगळंच गाबा हाणतो या. भावाला काय हा
आता तू सरळ म्हणतीय ही घर बांधलं ही हिस्सा घेऊन त्यांना कुठं जायचं काय?
त्यांना कुठे का जाईना मग वर हाय की घर बांधले तिकडे जाऊन राहा म्हणायचं.
हा, तू जागेवर मग.
हा वर काय आहे तिकडे मी एकटी जाऊन भा करत बसू काय?
हा, तकडे जाऊन भुकत बस.
हा, नाही बाबा मी जात नाही.
तुला जनावर पाणी पाजायचं नाही, जनावर धुयायची नाही ती.
मी धुती माझ्या मना जो करा मग मी धुती.
हा.
माझं ऐका गोडीत सांगते मी.
तुझं गोडी तुझं आतापर्यंत ऐकत आलोय.
मग ती सांगते माझं ऐका तुम्ही लई कर नका जा हे करूया भावाला तिकडे लावा नाही आपण दोघं इथलं ही घराच्या पलीकडे भावाला राहू द्या. आपण म्हणत आहे की आपल्याला सगळं राहू द्या, घराच्या पलीकडे तिकडे राहू द्या, हे आपल्याला हे सगळं आपल्याला राहू द्या. कडवाय बी निम तिकडे जात आहे त्यांच्याकडे जाऊ द्या.
अजिबात असतं काय नाही.
का बरं नाही?
पण आम्ही वाहिलेच राहत नाही,
हा वायला का बरं राहत नाही? नाही नाही, वायला का बरं राहत नाही सांग की.
त्यामुळे वाटायचा प्रश्नच नाही.
हा, मी जिवंत आहे तवर तर एकत्र राहून देत नाही मी बी.
हा, मग तुला राहायचं जा मागे तकडे नवीन बांधतो हिमती.
हा हिमते माझा मी बी हे करते काय मी हातच राहणार अन. हा वायलं राहते काय मग तुम्ही माझ्या संग राहत असं वायलं राहा आपण चला.
अगं तुला मी एक गुंठाच देत नाही,
का बरं देत नाही?
तुला देत नसतो गुंठा सुद्धा.
आव पाणी वत नका बदा बदा बदा.
पाणी काय कमी आहे काय इथं?
कमी आहे काय? मस्त आहे पाणी तुम्हाला काय थोडं आहे. अजून तानेजले म्हैस म्हैस तानेजले.
नाही आता पाणी नाही, नाही आता पित नाही.
वतून बघा तुम्ही पेला तर पाणी पाणी पिल तर काय चॅलेंज जाणार?
आता पाणी पित नाही मग.
वायलं राहणार का आपण? नाही ना वायलं राहायचं का मग?
तुझ्या बापाने केलं.
हा वायलं राहूया पाणी म्हैस पाणी पाणी पिली की.
आम्ही दोघं जिवंत आहे तोपर्यंत तर व्हायला राहत नाही.
हा वायलं का बरं राहत नाही? कारण भावाला नेट लागतं म्हणून नाही.
अजिबात नाही ते कसं काय.
तुला कसं आहे, तुला उठलं का सुटलं आईचं खाय सुकली.
अव माझा ऐका, तुम्हाला असं लय काम लागतंय, मी काम लावत नाही तुम्हाला.
काम नाही, धंदा नाही.
आपण राहूया वाहिलं खरंच पाव. कशी म्हैस पाणी पिली? नाही नाही, म्हैस कशी पाणी पिली मला बी माहित असतंय जनावरातलं.
उद्या इकून काय तुझं मला कुठं पाणी पिले सांग?
तुम्हाला काय माहिती? आ कुठं पाणी पिली? पिली का म्हैस पाणी?
कशाला पिले?
आ कशाला पिली? खोटं किती बोलावं माणसानं.
खोटं बोल पण रिटर्न बोल.
तुम्हीच रिटून बोलताय. अव माझा ऐका, चला चला जाऊया, वाहिलं राहूया, काहीतरी आपण करूया.
वागले.
त्यांच्या नादी लागू नका, तुम्हाला असं कामाला लावते ती या. स्वतः बसते ती आयती आणि तुम्हाला कामाला लावते ती. एवढं तरी जाणीव राहू द्या. नाही बायको बोलते ते खरं आहे, ध्यानात राहू द्या तुमच्या.
नाही नाही, तुझं सगळं खोटं आहे.
हा काय खोटं या? मी बोलते तीच.
अगं, आम्ही वाहिलेच राहत नसतो.
हा का तुम्ही राहणार आहे ना, मग तुम्हाला काय कळेल की माझं मग.
तू उद्या इकून जाशील.
हा एकूण जाशील. एकूण कशी जाते काय? येडे आहे काय मी? नाही नाही, बुद्ध आहे काय मी?
तुझं काय काय तू शानी आहे का?
हा नाही नाही, तुम्ही शान आहे लाईन. नाही इकडे पाट्या लागली ना हनुमान सरकार लय शान आहेत म्हणून आहे का नाही?
तुला बाजार करायला कधी माहित नाही का?
हा बाजार करा, तुमचा भाव कारभारी म्हणल्या भाव देतोय बाजार करायला बे. हा बाजार करायला माहितीये का? भावाच्या हातात सगळं, भाऊजाई जाणार तुमची, दुसऱ्याला कशाला शिकवताय?
अगं तुला
इकडून लाईनीची जनावर आणायची, इकडून का बरं आणली?
रुपायचं आणायचं माहित आहे की?
हा रुपये नाही, सगळा पैसा माझ्या हातात आहे काय आणायला? का गाडी येते ना घोडी येते ते मला, ते मी जाऊन घेऊन यायचे एखादीला.
तुला मस्त पाणी काढायचं माहित आहे का? अगं तुला शेणाची पवटी काढायची माहित आहे का?
हा नाही नाही, तुम्हीच काढताय यान. कोण काढताय मग?
आतापर्यंत तुला फुकाट सांभाळले रागी फुकाट तुला सांभाळ इथं खाऊन.
मीच काढतो ते. आता काढत नाही म्हणून मला टुमणी मारू नका. होय इथं खाऊन नाही तुम्ही खाया घालताय का नाही भाकरी करून मला?
हा मसर धुवावती, चांगल्या नीटनेटका प्रपंच करावा असं नाही,
परपंच करून करून चांगलं झालं या.
घराला मदत करू लागावी, इटा टाकायला लागावत्या,
हा घर बांधून देते की माझ्या आयटीत राहील जाव माझी, हाय का नाही?
इटा नेऊ लागावत्या, हा हाताखाली सामान देऊ लागायचं.
होय इटा नेऊ लागायचं ते पिटू दे की तिकडच इथं. मी काय सकट देऊ लागत नाही.
असं नाही, फुकाट पाहिजे मग ती फुकाट ती राहिलेली हाय खुडी तुला हाकलून देणार आहे मी.
होय हाकलून द्यायला ताकद लागते, ताकद. कुणाचं बी काम आहे बे.
अजिबात नाही. आता आम्ही नवीन बांधतोय म्हणतो, हे तुला एंट्री नाही अजिबात.
हा होय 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 होय, हे तर तुम्हाला मिळतंय का बघा ना. भाव भावजन बळकावलं का नाही? तुम्ही काम करून नुसतं मारणार, काम करून मारणार.
माझा भाव लाखात एक आहे.
हा असं म्हणूनच भावानं तुम्हाला हे केलं या. नाही नाही, असं म्हणूनच भावानं पोती वळखली एवढी ध्यानात ठेवा.
हा
भाव टकुरी बसून वगून सोडून म्हणजे झाला भावानं.
तुझ्याकच नाही.
माझ्यागत नाही, माझ्यापेक्षा आगाव आहे तुमचा भाव, मला माहितीच आहे की मग कशाला शिकवताय मला?
मसरत.
पाणी वाता, पाणी पाणी वाता त्या म्हशीला ताणेजली. धुवून चालतं काय दिसत?
कळतंय मला. तू सांगायची लागत नाही.
हा, नुसतं वरनं पाणी पाता वातायचं.
अगं जा इथनं निघून. माझ्यापाशी वडवड करू नको.
जातच नाही. हा, मी तुम्हाला सांगाय आली आहे गोडीत.
काय सांगा?
गोडीत मायानं सांगते तुम्हाला मी.
काय सांगते?
व्हायला राहूया आपण. ही घराच्या पलीकडनं त्यांच्या त्यांना देऊया आणि घराच्या अलीकडनं आपण वाटून घेऊ.
अजिबात व्हायला.
आपण मी म्हणत नाही की सगळं मलाच पाहिजे, त्यांना बी देऊ की नाही मार्द.
अजिबात.
दोन तुकडं करू, दोन तुकडं.
हे तसलं काय नाही.
तसलं काय नाही म्हणजे?
तुकडा काय ना, आपण काठी तशी ठेवायची.
नाही नाही, आपुट काठीला का करायचं? तुकडं केलं म्हणजे जुळून येतं. नाही, अशी काय करायचे या? हा, भावाला आणि धीराला गोड बोलायचे, मला इकडे का जावं काय हे करते काय? हा, तिला बी ककडीशिवाय मकडी वळत नाही. तिला बी वायले ठेवली का नाही मग सुरळी ती लागल, तवर लागते बी सुरळी. हा, उड्या मारती लय ना.
किती मस्त झाली. मी आलो तेव्हा पाणी पाहिजे, तुला पाणी पाहिजे सुद्धा.
भाऊजाई कुठे गेली बा पाणी पाजाय सोडून?
जाऊ दे, तुला काय करायचं?
नाही ना, कुठे गेली नेमकी?
त्यांचं त्यांचं काम धंदा आहे की जरा इटा बांधकाम आहे.
होय, बांधकाम इटा करूनच राहावाच नुसतं म्हणाव.
अगं तुझ्यापेक्षा टॉप मध्ये बनवणार आहे.
टॉप मध्ये बनवा नाही कसं बनवा, मला काय घेणं देणं नाही तुमचं. पाणी पाजा, नीट पाणी पाजा.
हो, नाही तर अंगावर पाणी शिपडेल बघ.
शिपडा, मला काय घेणं नाही. माझं ऐका तुम्ही, होय नाही एकच सांगा मला.
नाही.
एकच आ
अजिबात वाईट आहे.
वायलं वायलच राहत नाही.
नाही.
आणि भावाने तुम्हाला हे केल्यावर घराच्या बाहेर नाही नाही तुमच्याकडून घर बांधून घेणार भावानं वायलं काढल्यावर परत काय करणार? टाळ्या वाजवत बसणार का तुम्ही?
भाव माझा फसवतच नाही.
फसवत नाही, फसवल्यावर का करायचं? नाही, नाही, एक विचार करायचं नाही, दोन विचार करायचं.
फसवणार नाही. तुला 10,000 तुला 10,000 रो बक्षीस.
फसवलं भावानं तर काय करायचं? होय, बक्षिसाला का करायचं आहे आम्हाला? बक्षीस जिंकून कुठे जायचं आहे मला? माझं ऐका फक्त, चला तुम्ही लई करू नका, माझं ऐका. आपण दोन तुकडे करूया, घराच्या अलीकडून आपल्याला आणि घराच्या पलीकडून त्यांना देऊया. त्यांना बी आज जमीन होती आणि आपल्याला बी जमीन होती.
आता बांधकाम चालू केलंय, इकडला तर इसा 30 होता उचलला आणि धाकटा ते.
हा हा, धाकट्याला पहिल्यांदा उचलायला असतो, थोरल्याला तो उचलायचा असतो.
आपल्याला मागायला
माझा ऐका.
धाकटा पहिल्यांदा इसा उचलतो.
होय, धाकट्याला काय धाकट्याला जे ते म्हणतात धाकटा त्याला आधी उचलू द्या. धाकट्याला काय थोरल्याला करून करून मारायचं का? आ तुम्ही आज ऐका जरा राहूया आपण व्हायला दोन तुकडं करू.
तोंडात शान घालतील माझ्या.
हा, शान घालाय दुनिया काय बी बोलील.